गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये विनायक चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत हे केले जाते. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीला प्रसन्न केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. विनायक चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी चांगला मानला जातो. या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद तर मिळतातच मिळतात, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. धार्मिक मान्यतानुसार विनायक चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनात सर्व अडथळे दूर होतात. तसेच घरातील आर्थिक समस्यापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी 2 मार्च रोजी रात्री 9:01 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 मार्च रोजी संध्याकाळी 6:02 संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार 3 मार्च म्हणजेच सोमवारी विनायक चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपला 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आपल्याला 11 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर जी पण आपण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्याला आपलं देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचं आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना चंदन, कुंकू आणि जास्वंदाची फुलं तसेच 21 दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ही जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्ही मोदक बनवू शकतात की अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या ओम गण गणपतये नमः या मंत्राचा किंवा ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप हा करायचा. तसेच आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा तिथे बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांचा त्यांना खूप लाभ हा होणार आहे. तसेच आपल्या मुलांच्या हाताने आवर्जून दुर्वा आणि जास्वंदीचं फूलसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं. त्याचबरोबर आपल्याला व्रतकथेचं पठण करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरतीही करायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच विनायक चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषेध मानलं जातं. ही सर्व पूजा करून झाल्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गायीकरता तयार करायची. कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांपासून मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला एक छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा आवर्जून त्या चपातीवर ठेवायचा आणि आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा त्या चपातीवर ठेवायची आहे. दुर्वा म्हणजे गवत आणि जर आपण गाईला दुर्वा खायला दिल्या किंवा गवत खायला दिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि जर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढली तर त्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तर अशी ही चपाती घेऊन जायचं आपल्याला गोमातेजवळ. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायच्या, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर ही चपाती आपल्या हातातनं आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकता. त्यानंतर आवर्जून थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला गाईला प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गोमातेला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता गाय जर तुम्हाला स्पर्श करून देत असेल तर तिला तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.